हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. आज आपण करणार आहोत मखाणा लाडू. तर त्याच्यासाठी घेतलेलं जे साहित्य आहे ते इथे मी ते व्हीट ब्रेडच्या स्लाईस घेतलेल्या आहेत. एक वाटी मखाणा घेतला आहे, एक वाटी जाडे पोहे आहेत, पाऊण वाटी पिठी साखर आहे, एक वाटी तूप आहे, अर्धा चमचा जायफळ पावडर आणि दोन चमचे बदाम आणि काजूची पावडर घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपण हे जे ब्रेड आहे हे आपण तुपामध्ये तळून घेणार आहोत. त्याच्यासाठी हे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे साजूक तूप आपण याच्यामध्ये कढईत घालून घेऊया. सुरुवातीला आपण हे ब्रेड आहे हा आपण तुपामध्ये तळून घेऊया. चांगला आपल्याला तांबूस रंगावर तळून घ्यायचा आहे खरपूस. आपला ब्रेड हा चांगला असा तांबूस आपण तळून घेतलेला आहे. आता आपण हे सगळे ब्रेडच्या स्लाइस आहेत या आपण तळून घेणार. आता याच तुपामध्ये आपण हे मखाणे पण तळून घेणार आहोत. आपले मखाणे पण तुपामध्ये छान पण परतून घेतलेले आहेत. आता याच्यामध्येच आपण हे पोहे साधेच चांगले भाजून घेणार आहोत. आपले पोहे पण चांगले भाजून झालेले आहेत. यांना आता आपण काढून घेऊया. आता या तिन्ही गोष्टी आपण मिक्सरमधनं थंड झाल्यावर बारीक करून घेणार आहोत.
आपण हे सगळं आता मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये सगळं मिक्स करून त्याचे लाडू वळून घेणार आहोत. ब्रेडचा चुरा, पोह्यांची पावडर, मखाणे पावडर, काजू बदाम त्याची पावडर, जायफळ पावडर. तुम्हाला जायफळ आवडत नसेल तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा घालू शकता आणि पिठी साखर. आता हे सगळं आपण छान एकत्रित करून घेणार आहोत. आणि आपल्याला असं वाटलं की समजा हे लाडू वळायला आपल्याला तूप कमी पडतंय तर आपण वरून थोडा तुपाचा हातसुद्धा लावू शकतो. आपलं हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेतले. आता याचा लाडू वळला जातोय का नाही आपण बघूया, नाहीतर मग आपण थोडंसं तूप घालूया. लाडू याचा वळला जातोय पण तो जरा थोडासा लगेच फुटेल म्हणून आपण थोडंसं याच्यामध्ये तूप घालून घेऊया. तूप एकदम घालायचं नाही आहे, थोडं आपण तूप घालून एक चमचा मी तूप घातलेला आहे आणि पुन्हा याला चांगला आपण मिक्स करून घेऊया. एक चमचा तूप घातलेलं आहे आपण, तेवढं आपल्याला पुरेसं होतंय. आता आपले हे लाडू छान वळले जात आहेत. आपण आता हे असे लाडू सगळे वळून घेऊया. आपले हे छान मखाणा लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.